हॅलो आणि नमस्कार, मी सुवर्णा, suvarnache Jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. आणि आज आपण बघतोय एकदमच चमचमीत, झणझणीत आणि चवदार अशी अंडा कडी, आणि तीही अगदी सोप्या पद्धतीने. तर जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरच्या किचनमध्ये एकदा ट्राय करा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला मी एक मिक्सीचा जार घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी घालते आलं एक ते दीड इंच. त्यानंतर यामध्ये मी घालते लसूणच्या पाकळ्या. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कांदा. तर कांदे मी इथे दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, असे मीडियम स्लाइस केलेले आहेत. त्यानंतर यामध्ये घालूयात मुठ्ठीभर कोथिंबीर, आणि जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची ॲड करू शकता. आता यामध्ये मी घालते टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा मी दोन मीडियम साईजमध्ये घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला काय करायचं, मस्त व्यवस्थित पेस्ट करून घ्यायचं आहे. तर सगळे मसाले मी एकत्र पेस्ट करून घेते बघा अशा प्रकारे. तर मसाले आपले व्यवस्थित वाटून झालेले आहेत. तर हे बघा अशा प्रकारे आपली पेस्ट तयार झालेली आहे. तर आता आपण याला बाजूला ठेवूयात, पुढची प्रोसेस करूयात. तर बघा आता मी उकडलेली पाच ते सहा अंडी घेतलेली आहेत. तर त्यांना आपण आता विषय व्यवस्थित लाईन मारून घेऊया, जेणेकरून जो आपण मसाला यावरती लावणार आहे तो आतपर्यंत लागेल आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा यांमध्ये व्यवस्थित मसाला जाईल. तर अशा प्रकारे यावरती आपण लाईन मारून घेणार आहोत, म्हणजे चिरा मारून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे. तर सगळ्या अंड्यांना मी अशाच प्रकारे चिरा मारून घेतलेले आहेत. आता यावरती घालूयात सुके मसाले. तर एक चुटकीपेक्षा कमी मी हळद घेतलेली आहे. त्यानंतर जिरा मसाला घेतलेला आहे अर्धा चमच. त्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे अर्धा चमच आणि धने पावडर घेतलेली आहे अर्धा चमच. हा छोटा मसाल्याचा चमचा आहे. आणि लाल तिखट घेतलेला आहे मी अर्धा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ. सगळ्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे जेव्हा तुम्ही अंडी फ्राय करून घेता ना तर तेव्हा तुमचं कालवण एकदम मस्त बनतं. तर आता आपण काय करणार आहोत, या अंड्यांना व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तर बघा मसाल्याने व्यवस्थित अंडी कोट झालेली आहेत. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये घालते एक ते दोन चमचे तेल आणि त्यामध्ये ही अंडी आपण फ्राय करून घेणार आहोत आलटून पालटून. तर बघा अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, यांना फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे मी यांना काय करते, व्यवस्थित आलटून पालटून फ्राय करून घेते. म्हणजे काय होईल की यांची चव मस्त लागेल आणि सगळे मसाले यांना व्यवस्थित लागतील. तर हे बघा आता आपली अंडी व्यवस्थित फ्राय झालेली आहे, तर यांना मी काढून घेते. आणि पुन्हा याच कढईमध्ये मी अजून एक चमचा तेल टाकलेला आहे, त्यामध्ये घातलेत खडे मसाले. यामध्ये मी घातलं आहे अर्धा चमचा जिरा. त्यानंतर आता मसाले व्यवस्थित आपले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. आता यामध्ये आपण घालणार आहोत जे आपण मसाल्याचं वाटण करून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि ही रेसिपी करायला खूप सोपी आहे आणि एकदम सरळ आहे, कोणीही करू शकते. तर सगळे मसाले जे मी ग्राइंड करून ठेवले होते तर पूर्ण मसाल्याची पेस्ट मी यामध्ये घालून घेतलेली आहे आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे एक दोन मिनटं आपल्याला. हे बघा, मीडियम फ्लेमवरती सगळा प्रोसेस करायचा आहे. तर याला मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम अशा प्रकारे आपल्याला काय करायचं ना, जोपर्यंत मसाल्यांचा कच्चंपण निघून जात नाही तोपर्यंत आपल्याला परतायचे आहेत, कारण आपण टोमॅटो कांदा वगैरे सुरुवातीला भाजून घेतलेला नाही आहे, त्यामुळे यांना व्यवस्थित परतणं गरजेचं आहे. यांचं कच्चंपण निघून जाईल आणि मसाले चांगले परतले जातील तर याची चव मस्त येते. आता यामध्ये घालूयात सुके मसाले. बघा मसाले, तर त्यामध्ये मी घालते अर्धा चमचा हळदी पावडर, त्यानंतर यामध्ये मी घालते अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आपण जिरा पावडर घालूयात, अर्धा चमचा धने पावडर घालूयात आणि चवीपुरतं जसं तुम्ही तिखट खाता तसं तिखट घालायचं आहे, लाल तिखट, आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होईल, जोपर्यंत यांना व्यवस्थित तेल सुटत नाही तोपर्यंत परतायचे आहेत मीडियम फ्लेमवरती. हे बघा, अशा प्रकारे मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटायला लागलं म्हणजे समजायचं की आपले मसाले एकदम परफेक्टली भाजले गेलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला एक दोन मिनटं यांना परतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि मसाले एकदम मस्त परतले गेले की याची जी चव असते आणि जी ग्रेव्ही होते ना एकदम भन्नाट होते. आता यामध्ये मी घालतीये अंडी जी आपण फ्राय करून ठेवली होती आणि पुन्हा एकदा अंड्यांना व्यवस्थित मसाल्यांमध्ये कोट करून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे. हे बघा, करायला किती सोपी आहे आणि सहज कोणी करू शकतं, ज्याला कुकिंग येत नाही तो सुद्धा करू शकतो. तर आता बघा यामध्ये मी घालते पाणी. तर पाणी जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही घाला. तर यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि याला पुन्हा मिक्स करून घेऊयात. हे बघा अशा प्रकारे. आता यावरती ठेवूयात आपण झाकण आणि याला एक दोन मिनटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे, दोन ते तीन मिनटं. आणि ग्रेव्ही जेवढी तुम्हाला बनवायची आहे त्या अकॉर्डिंग तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. हे बघा अशा प्रकारे. तर आता यामध्ये मी व्यवस्थित पाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ. बघा ग्रेव्ही किती मस्त दिसते, एकदम भन्नाट अशी तरी आलेली आहे. तर चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. याला पुन्हा ढवळून घेऊयात अशा प्रकारे. हे बघा, आता यावरती झाकण ठेवून देऊयात आणि एक दोन मिनटं आपण काय करूयात, शिजवून देऊयात, जोपर्यंत ग्रेव्ही थोडीशी कमी होत नाही. तर बघा ग्रेव्ही थोडीशी कमी झालेली आहे आणि एकदम परफेक्ट असं आपलं कालवण तयार आहे. आणि ग्रेव्ही जेवढी मला हवी आहे तर तेवढी मी याला कमी करून घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्ती करू शकता. आता यावरती घालूयात आपण कोथिंबीर. तर कोथिंबीर मी अशा हाताने तोडून घालतीये.
तर बघा, कोथिंबीर घातलेली आहे. तर आपली एकदम गरमागरम अंड्याची कढी तयार आहे. आता आपण याला सर्व करूयात. तर हे बघा, एकदम गरमागरम अंड्याची कढी तयार आहे. तुम्ही चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, एकदम चविष्टच लागेल आणि बनवायला खूप सोपी आहे. आणि दिसायला बघा किती सुंदर, एकदम चविष्ट आणि एकदम लाजवाब लज्जतदार दिसत आहे. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. तोपर्यंत बाय.